Hi friends, welcome to back my channel. तर आज संडेचं रुटीन होतं आणि जास्त काही वेगळं नव्हतं, थोडंफार चेंजेस होतं, तर मी तुम्हाला तेच शेअर करत आहे. बरेच दिवस झालं आपण देवपूजा करतो आणि देवपूजेला ते धूप, अगरबत्ती किंवा दिवा वगैरे लावतो, त्याने बऱ्यापैकी प्रमाणात काजळी होते. तर वरून वगैरे साफ होत नाही जेवढं आतून होतं. आणि खालचा ड्रॉवर वगैरे आहे ते पण, आणि जे वरची साईड आहे ते पण स्वच्छ करण्याचं ठरवलं होतं. तर म्हटलं सोबतच व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करूया. देवघर पण साफ होईल, ड्रॉवर पण साफ होईल आणि त्यातले जे देव आहेत ते हळद कुंकू वगैरे लावून पण थोडीशी त्यांना हळद कुंकू लागलेलं असतं, ते बऱ्यापैकी आपण रोजच्या रोज क्लिनिंग करत नाही, अधूनमधून करतो. तर ते पण करायचं होतं, तर म्हटलं व्हिडिओसोबतच शेअर करूयात. आणि संडे म्हटलं की थोडंफार नॉनव्हेज वगैरे राहतं, तर तसंच काहीसं आमच्याकडे पण होतं. तर म्हटलं सोबतच व्हिडिओ पण शेअर करूयात. तर इथं मी सगळे देव खाली घेतलेले होते एका भांड्यात आणि जो ड्रॉवर आहे त्यातलं पण सगळं सामान काढून घेतलेलं होतं. आणि ड्रॉवर आहे तो आतून थोडीशी जाळ्या वगैरे होतात, वरती ज्या अगरबत्तीचा वगैरे पुडा असतो त्याच्यावर पण बऱ्यापैकी धूळ बसलेली असते. पेपर टाकतेच नाही असं नाही, पण पेपरवर पण धूळ बसलेली होती. हे थोडे दिवस झालं, 1-1.5 महिना झाला असेल साफ केलेलं. तर म्हटलं हे पण साफ करून घेऊयात. तर पहिल्यांदा मी इथलं सगळं सामान काढून घेतलं आणि जी पाठीमागची साईड होती देवाऱ्याची, तर तिथं पण जाळ्या झालेल्या होत्या, त्या हाताने काढून घेतलेल्या होत्या. आणि देवघर मी स्वच्छ असं धुवून घेतलं जेणेकरून ते जाळ्या वगैरे आहेत ते पडून जाईल. असं तर रोज पुसून होतंच, पण सगळे देव काढून गणपतीचा वगैरे फोटो आहे तर तिथलं पण जागा स्वच्छ अशी करून घेतली. जास्त म्हणजे पाठीमागं जे धूळ किंवा जळमट आहे तेच असतं. तर इथं गोमूत्र वगैरे सगळं काढून घेतलेलं होतं खाली. आणि गणपतीचा जो हार होता फोटोला घातलेला तर तो पण काढून घेतलेला होता. तो धुण्यासाठी मी बाथरूममध्ये टाकणार होते आणि देवघर पण धुयास टाकणार होते. मी स्वच्छ असं धुवून घेतलं देवघर आणि देवघर थोडंसं सुकायला ठेवलं उन्हात, उन्हात म्हणजे नाही, थोडंसं खिडकीत एक 5-10 मिनटं पाणी नितरेपर्यंत. आणि नंतर मग स्वच्छ असं कपड्याने मी पुसून घेतलेलं होतं. आणि पुसून घेतल्यानंतर घंटी वगैरे आहे तर ते खूप छान वाटतं. देवघर इथं धुवून झालेलं आहे. आणि मी थोडंसं 5-10 मिनटं जसं की सांगितलेलं तेवढंच ठेवलं आणि त्याच्यानंतर मी लगेच पुसून वगैरे घेतलं. आणि पुसून घेतल्यानंतर मग थोडंसं जे खालची साईड आहे तर त्याचा थोडासा कलर उडलेला होता आणि जो खालची पूर्ण साईड आहे देवघराची तर तो माझ्याकडे शिल्लक कलर होता तर तो पण मी देऊन टाकला देवघर सुकल्यानंतर. आणि जे बाकीचे देव आहेत तर ते पण धुण्याचं ठरवलेलं होतं, कारण पितांबरीने घासायचे होते. असे रोज आपण तर रोज पूजा वगैरे करताना हे करतोच, पण पितांबरीने थोडीशी शाईन येते आणि छान वाटतं. जे हळद कुंकू लावलेलं असतं आपण रोज देवांना आपल्या, तर ते बऱ्यापैकी निघून जातं किंवा घालवावं असं मला तरी वाटतं, कारण जास्त पण मग टायमाने हे केलं तर हे होत नाही. तर इथं माझं सगळं मग ते देव वगैरे स्वच्छ केले.
आणि इथं देवपूजा मी देव वगैरे स्वच्छ केले. दुसरा कपडा ठेवलेला होता आणि पहिला जो आहे तो अगोदरचा पण घेतलेला होता, बघू शकता इथं. तर इथं मी पितांबरी घेतलेली आहे आणि पितांबरीनं स्वच्छ करत आहे. पितांबरी थोडीशी जास्तच घेतलेली होती, कारण जे आपले कृष्णा वगैरे आहे, कृष्णात घंटी वगैरे, तर ते पण आणि अन्नपूर्णाची मूर्ती होती, तर त्याला पितांबरीशिवाय निघतच नाही. रांगोळीने पण निघतं असं काही नाही, पण मी पितांबरीच यूज करते. आणि इथं मग सुरुवात केली मी घासायला, हातानेच घासत होते, पण पितांबरीने खूप छान असं निघतात. इथं स्वामींचं एक होतं, स्वामींचं आपलं रोजची जी पूजा वगैरे करतो ते स्वामींच्या ह्याला काय पितांबरी लावली नव्हती, त्याने आपल्या हातानेच जे आपलं नेहमीच असतं त्याने स्वच्छ केलेले होते. पण घंटी कृष्णात आणि अन्नपूर्णाची मूर्ती होती, तर त्याची बऱ्यापैकी धूळ जी आहे ती निघालेली होती. धूळ म्हणजे हळद कुंकू जे आपण रोजचं लावतो तर तेच. आणि असं देवघर किंवा डीप क्लिनिंग केली तर खूप छान असं वाटतं. तर बघू शकता इथं पितांबरीचं पाणी खूप खराब झालेलं आहे आणि निरंजन पण होतं धुयला, जे की थोडंसं काळं झालेलं होतं आणि तेलकट पण तेवढंच झालेलं होतं. तर इथं मी पहिल्या एक दोन पाण्याने स्वच्छ करून घेतलेले होते आणि नंतर मग पितांबरीने शेवटी निरांजन घासत होते. निरांजनाला थोडासा वेळ जास्त लागला, कारण सकाळ संध्याकाळ दिवा असतो, त्यामुळे ते बऱ्यापैकी काळपट पडलेलं असं होतं. तर इथं माझं स्वच्छ असं करून झालेलं आहे, बघू शकता. ते आहे साईडचं, ते खूप प्रयत्न केला पण ते काही निघलं नाही, जेवढं बऱ्यापैकी निघलेलं आहे. आणि इथं देव माझे खूप छान असे स्वच्छ झालेले होते, स्वच्छ अशी आंघोळ घातलेली होती त्यांना आणि खूप छान वाटत होतं. तर मग आणि ते स्वच्छ केले आणि जसं की मी बोलले थोडासा कलर दिला, त्यामुळे हाताला थोडंसं काळा लागलेला आहे. काळा कलर खालच्या साईडला होता देवाऱ्याच्या, ते थोडासा पापुद्रा निघलेला त्याला मी दिलेला होता. आणि नंतर मी हे सगळं करून देवघर सुकल्यावर पूजा वगैरे करून घेतली. आणि दुपारी मग जो फोटोचा हार धुतलेला होता तो पण सुकला, तर तो पण हार घालून घेतलेला होता आणि खूप छान असं वाटत होतं, कारण एक वेगळाच लुक येत होता. आपलं आपल्याला पण कळतं. थोडीफार ड्रॉवरमध्ये धूळ होती तर ते पण काढलेलं होतं. आणि संध्याकाळी जेवणात होतं चिकन बिर्याणी आणि चिकन सुक्कं, दही चिकन केलेलं होतं थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं कुकरमध्ये. आणि इथं मी चिकनचा मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं, दही वगैरे बाकीचे मसाले टाकून. तर मी हा जो हिरवं वाटण आहे ते अगोदर तेलात परतून घेतलेलं होतं. कांदा, खोबरं, ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पांढरे तीळ याचं जे वाटण केलेलं होतं ते चांगलं तेलात परतून घेतलेलं होतं. आणि मी हे कुकरमध्येच करणार होते. कुकरमध्ये 10 ते 15 मिनटात भाजी होते. आणि इथं 2 चमचे मी दही टाकलेलं होतं आणि थोडीशी हळद पण टाकलेली होती.
दही टाकताना स्किप झाला, लक्षात नाही आलं. तर मी दही टाकून हे परत चांगलं मिक्स करून घेतलं. चिकन शिजवलेलं नव्हतं, डायरेक्ट चिकन टाकणार होते, करून खूप टेस्टी असं झालेलं. मी दुसऱ्यांदा ही रेसिपी ट्राय केलेली, पहिल्यांदा पण अगोदर एकदा केलेली, खूप छान असं झालेलं. आणि हे सगळं तेल सुटेपर्यंत परतलं की नंतर त्यात मग जो आपला घरगुती काळा तिखट आहे ते टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, तर ते पण टाकून घेतलं आणि हे परत एकत्र केलं आणि तेल सुटेपर्यंत हलवलं. आणि त्याच्यानंतर जो चिकन मसाला आहे तो पण मी टाकून घेतला आणि ते परत मिक्स केलं. आणि जे चिकन होतं ते मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, त्याला शिजून वगैरे काही घेतलं नव्हतं आणि पाण्यामध्ये जे डायरेक्ट आहे तेच टाकणार होते. फक्त धुवून असं घेतलेलं आणि डायरेक्टच टाकत होते, पण खूप छान असं झालेलं. घरात पण खूप आवडलं मला तरी पर्सनली. मी नुसती बिर्याणीच खाणार होते, पण चिकनच एवढं भारी दिसत होतं की भाकरी खायची पण इच्छा झाली. चपाती नको म्हटलं आजच्या दिवस, अशी आमच्याकडे चपातीच खाल्ली जाते नॉनव्हेज बरोबर. तर थोडीशी लाल जी मिरची पावडर आहे कलरसाठी ती पण थोडीशी अर्धा चमचा टाकून घेतली. आणि चिकनमधलेच यातलं चिकन बिर्याणीसाठी ठेवलेलं होतं मॅरिनेट करायला. आणि यातलं थोडंसं जे आहे तर त्याचं मी सुकं करणार होते. सुकं म्हणजे जास्त पण असं सुकं नाही, थोडंसं रबरबीत असं. तर थोडंसंच पाणी ओतून घेतलेलं होतं आणि हे सगळं परत मिक्स केलं आणि मिक्स करून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या. बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर 2 ते 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर लगेचच आपलं सुकं चिकन तयार झालेलं होतं. सुकं दही चिकन खूप छान असं लागत होतं, टेस्टी, हॉटेलमध्ये जशी चव येते तशीच. आणि त्यातून हा मसाला राहिलेला होता चिकन करून, म्हणजे करताना एक्स्ट्रा केलेला, तर त्याचीच मी बिर्याणी पण करणार होते. तर 2 शिट्टीमध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये चिकन सहज तयार होतं, डायरेक्ट टाकलं तरी, आणि खूप टेस्टी असं लागतं. तर्री पण भरपूर येते पाहिजे अशी, असं नाही की कुकरमध्ये केलेल्या कोणत्याही भाजीला तरी येत नाही. तर नंतर मी दाखवतेच तुम्हाला, बघू शकता तरी पण किती छान आलेली आहे आणि टेस्ट तर अप्रतिम झालेली होती. आणि त्याच्यानंतर मग मी भाकरी टाकून घेतल्या. भाकरी काय 2च टाकायच्या होत्या. आज म्हटलं चपाती नको, चिकनसोबत भाकरीच खाऊया ज्वारीची. आणि जो मसाला राहिलेला होता त्यातून मी मॅरिनेट जे करायला ठेवलेलं तर त्याची बिर्याणी बनवलेली होती. आणि फायनल दाखवत आहे मी सुक्कं चिकन, सुक्कं म्हणजे ग्रेव्ही चिकन बिर्याणी.
काकडी, कांदा, ज्वारीची भाकरी, लिंबू आणि मीठ. खूप छान असा बेत होता. तर हे सगळं आम्ही मस्तपैकी एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर किचन क्लिनिंग केलं. खूप गराडा असा भांड्याचा पडलेला होता, कारण पाणी पण नव्हतं. मग सगळी भांडी वगैरे घासली, किचन वगैरे धुवून स्वच्छ असा केला आणि नंतर दूध तापायला ठेवलेलं होतं. 9:30पर्यंत सगळं काम झालेलं होतं आणि नंतर दूध तापायला ठेवलेलं होतं. बघू शकता भांड्याचा गराडा किती पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर बेसिंग वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि असं माझं संडेचं रुटीन होतं. इथं गॅस चालू आहे, कारण मी सगळं क्लीन केल्यानंतर.